नमस्कार मित्रांनो, आता आपण सोमवार बाजारमध्ये आहोत. पहिला आपण नाश्ता केलेला आहे इथे रसिका हॉटेलमध्ये आणि थोड्याच वेळात आपण बाजारात जाणार आहोत. बाजारात आता सध्या पावसाळा असल्यामुळे रानभाजी विक्रीसाठी वेगवेगळ्या गावातून लोक येतात. तर आपण ती रानभाजी पाहायची आहे आणि जर आवडली असेल तर घ्यायची पण आहे. चला तर मग आपण पाहूया रानभाजी. चुनवऱ्यावरून ताई आलेले आहेत रानभाजी घेऊन, आपण पाहूया. कसली आहे ताई भाजी?
ही भाजी नाही आहे,
हा,
इतके झाले.
हे पहा वेल आहेत, हे काकडीचे वेल आहेत. हे कसले आहे?
ही भोपळ,
भोपळा आहे,
भोपळे, हे चिबूड आणि ती काकडी.
हे टरबूज आहे. मालवणी याला चिबूड म्हणतात, चिबुडाचे आहे. म्हणजे तीन तऱ्हेचे वेल आहेत. ही कसली भाजी आहे? ही भारंगीची भाजी आहे. गावठी अननस आहेत, पपई आणलेले आहेत. हे काय खत आहे काय? गांडूळ खत पण ताईने आणलेलं आहे.
आम्ही दोघात
ही कुठची आहे भाजी? ही कुरडू भाजी आहे. पहा,
कशी नाही होई नाही
नारळ पण आहेत गावठी. सोमवार बाजारमध्ये तुम्ही दर सोमवारी येता? ताई दर सोमवारी सिंधू बाजारच्या समोर बसतात. आपण भाजी घेऊ शकता त्यांच्याकडून. पूर्ण पावसाळ्याभर आता तुम्ही भाजी आणतालाच. या धुरीताई पण इथे आलेले आहेत रानभाज्या घेऊन. पाहूया आपण कोणकोणत्या रानभाज्या आणल्या आहेत ते. कढीपत्ता आणला आहे, त्याच्यानंतर भारंगीची भाजी आणलेली आहे. ही पहा, ही भारंगीची भाजी आहे. त्याच्यानंतर ही सुरणाची कोवळी पानं आहेत, सुरणाची भाजी, चहाची पात आहे. ही कुठची भाजी आहे? कोडसूची भाजी आहे ही. ही चमेली. ही कसली भाजी का फुला? फुलझाडं आहे, चमेलीची फुलझाडं आहे ती. त्याच्यानंतर थोडा कोकणी मेवा आणलेला आहे. हे सुके आंबट आहे, म्हणजे आमसुलं आहेत.
या गोड सोला
ही गोड कोकम आहे, तिरफळ आहे, पिटी आहे, चाफ्याची सोनचाफ्याची फुलं आहेत आणि वेगवेगळी ही बघा बी पण आहे. काकडीचं, त्याच्यानंतर शेवग्याचं, भेंड्यांची, पडवळ, भोपळे, सर्व प्रकारचे बिया आणलेले आहेत ताईंनी. त्याच्यानंतर ही शेवग्याची भाजी पण आहे पानांची, लाल भाजी पण आणलेली आहे.
केनरा बँकेच्या समोर ताई बसतात, तुम्ही तिथून भाजी घेऊ शकता. दर सोमवार ते असतात. Thank you ताई. ही पण भाजी घेऊन आलेले आहेत. पहा, ही सुरणाच्या पानांची भाजी आहे आणि हे अळू आहे आणि हा पहा सुरण पण आहे. ज्यांना मोडाचा वगैरे आजार असतो, मोडात मोडं असतात तेही खातात ना भाजी, मोडाचा आजार असतो त्यांना ही भाजी फायदेशीर असते, आयुर्वेदिक असते, चांगली असतं. या आजी पण केनरा बँकेच्या बाजूलाच भाजी घेऊन दर सोमवारी बसतात, तुम्ही इथून भाजी घेऊ शकता. गावकर ताई आहेत, हडीतून आलेले आहेत. यांनी हे टरबुजाचे वेल आणलेले आहे. त्याच्यानंतर काकडी आहे आणि भेंडे आहेत, हे भेंडे आहेत हे. त्याच्यानंतर ही चहाची पात लावायसाठी आणलेली आहे. ही कसली आहे? गोटे. काय करतोय आता? भाजीचाच एक गोट्याची भाजी म्हणून एक काहीतरी प्रकार आहे. त्याच्यानंतर हा तगर आहे, त्याच्यानंतर मोगरा आहे, भेंडे आहेत गावठी, भाजीची केळी आहे आणि अळू पण आहे, काळा अळू आहे. या पण सकपा नाक्याच्या बाजूला बसतात दर सोमवारी. इथून तुम्ही गावठी भाजी, रानभाजी वगैरे घेऊ शकता. मांजरेकर काकी आहे, मांजरेकर काकींनी पण चौशाचे वेल आहेत. त्याच्यानंतर गोंडे आहेत, झेंडूची फुले, झेंडू आहेत. त्याच्यानंतर टरबुजाचे वेल आहे, गावठी केळी आहेत भाजीची, भेंडे आहेत, हे बघा गावठी भेंडे आहे, भारंगीची भाजी आहेत. त्याच्यानंतर सफेद गुलाब आहेत, पणसुले आहेत, निरफणस म्हणतात ते, सुपाऱ्या पण आहेत. या पण सकपा नाक्याच्या बाजूला बसतात, तिथून तुम्ही रानभाज्या आणि गावठी भाजी पण घेऊ शकता. आपले मित्र इथे खरेदी करतायत, बाबल्या गांगनायक. या पण ताई आणलेल्या आहेत. कुठून आला ताई? बिवसवरून ताई आलेले आहेत. हे पाहू शकता तुम्ही, गावठी लिंब आणलेली आहेत. त्याच्यानंतर निरफणस आहे, तगर आहे. त्याच्यानंतर मोडवलेले धान्य आहेत, ही बघा, मूग आहे. त्याच्यानंतर ह्या काय मटकी आहे. त्याच्यानंतर चणे आहेत, पावटे पण आहेत, सुपाऱ्या आणलेल्या आहेत. हे बघा. ही कसली पानं?
ती चांदवडाची ती पानं.
चांदवडाची पानं ही बघा. याच्यातून ताई भाजून ही फुलं वगैरे आहे ती बांधून देतात. मध्ये दिसतात त्या भारती आचरेकर आहेत रेवंडीच्या, त्यांनी पण रानभाजी आणलेली आहे. बघा, भारंगीची भाजी आहे, रानभाजी आहे. त्याच्यानंतर हा तगर आहे, सफेद तगर आहे हो, सफेद तगर आहे. तगराच्या फांद्या आहेत बघा, तगराची फुलं आहेत. ही खयची भाजी?
गोट्याची वेल.
गोट्याची वेल म्हणून ही भाजी आहे. त्याच्यानंतर अळू आहे, अळू भरपूर आणलेला आहे एकदम. त्याच्यानंतर ही कुरडू भाजी आहे, एक नंबर, हो, एक नंबर. आणि टाकायाची पण भाजी आणलेली आहे. आणि ही तगर आणलेला आहे लावायला, पावसात याला मुळं येतात. या ताई पण सप्पा नाक्याच्या बाजूलाच बसतात एकदम नाक्यावर. इथून तुम्ही रानभाज्या आणि गावठी भाज्या पण घेऊ शकता. किशोरी पडवळ ताई आहेत, तर त्यांनी पण हे बघा काकडीचे आणि टरबुजाचे वेल आणलेले आहेत. या वांगणकर पेंटर आहेत, मूर्तिकार, त्यांच्या बाजूला बसतात. त्यांच्याकडून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची भाजी आणि रानभाज्या पण तुम्ही घेऊ शकता. या वेतोरेकर ताई आलेले आहेत, त्यांनी गावठी केळी आणलेले आहेत बघा. त्याच्यानंतर काकडीचे वेल आणलेले आहेत, अननस गावठी आणलेले आहेत, सोनचाफी, पपई आणलेले आहेत गावठी. त्याच्यानंतर गावठी गुलाबाचे फांदे आणलेले आहेत लावण्यासाठी. या मारुती मंदिरच्या समोर बसतात, यांच्याकडून पण तुम्ही गावठी भाजी आणि रानभाज्या घेऊ शकता. या वस्तताई आहेत, वस्तताईंनी पण वेगवेगळ्या प्रकारची रोपं आणलेली आहेत. ही बघा, ही
व्हिडिओ घरा दिला जायचं मोबाईलवर दाखवतो.
कारल्याची वेल आहे, ही चटक चांदणी आहेत, ही दुर्मिळ होत चाललेली आहे. ही बघा चटक चांदणी, झेंडू आहेत. त्याच्यानंतर ही शेवंती आहेत, मिरच्याची ही ढाका आहेत, वांगी आहेत, चिटक्याची आहेत, ओवा आहे, भेंडे आहेत. त्याच्यानंतर भोपळ्याचे वेल आहेत आणि चिबूड म्हणजेच टरबूज आहे, डेलिया आहेत, चटक चांदणी आहे आणि ही पण झेंडू आहेत, काकडीचा वेल आहे. त्याच्यानंतर ही बघा तुळस आहे, ही कृष्ण तुळस आहे. त्याच्यानंतर अनंताची फुलं आहेत. आज सोमवार असल्यामुळे रामेश्वरासाठी, शंकरासाठी वाहिली जातात सफेद फुलं. त्याच्यानंतर दुर्वा आहे, बेल आहे, सोनचाफी, गुलाब, गावठी केळी पण ताईने आणलेली आहेत. या सोनार गल्लीमध्ये ह्या बसतात, दर सोमवारी येतात, रानभाज्या आणि वेगवेगळी रोपं घेऊन येतात. त्यांच्याकडून तुम्ही रानभाज्या आणि रोपं घेऊ शकता. या गुडेकर ताई आहेत, त्यांनी पण
काय रे तुका?
काकडीचे वेल आणलेले आहेत, झेंडू आणलेले आहेत, त्याच्यानंतर भेंडे आणलेले आहेत, मिरच्या आणलेल्या आहेत, बेल, तुळशीची केसरं आणलेली आहेत, त्याच्यानंतर अळू पण आणलेले आहेत. या सोनार गल्लीमध्ये या बसतात, दर सोमवारी येतात. यांच्याकडून पण तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि रानभाज्या घेऊ शकता. ताई आलेले आहेत, त्यांनी पण अळू आणलेले आहे, फणस पण आणलेलं आहे बघा.
आहेत. या पण गुमड्यातून आलेले आहेत. तर यांनी शेवतीची रोपं आणलेली आहेत. त्याच्यानंतर ही तिरड्याची रोपं आहेत. ही का टरबूज आहे म्हणजेच चिबूड, शेवग्याचा पाला आहे, अळू आहे, त्याच्यानंतर चवळीचा पाला आहे, निरफणस आहेत. ही बघा हळदीची पानं आहेत, मोदक वगैरे नेवऱ्या वगैरेसाठी वापरतात. त्याच्यानंतर तगर, त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ही बघा जाईजुईचे वयसार पण आणलेले आहे. दुर्मिळ आहे, ते भेटत नाही. नेरुरकर गल्लीत या बसतात, याच्याकडून तुम्ही भाज्या आणि फुले वगैरे घेऊ शकता. आपला गणेश ठाकूर मित्र आहे, त्याची आई आहेत, तर त्यांनी तगर आणलेले आहे. त्याच्यानंतर हे बघा आंबाडे आहेत. आता हे लोणच्यासाठी आणि खारात घालतात. हे बघा हे गेल्यावर त्याच्यानंतर सोनचाफी आहे.
चाफे,
ह्या काय मोगऱ्याची कळी आहेत, कोकम आहे, आगू आहे, गावठी अननस पण आहे.
मोगरा, मोगरा, कोकमा, आगर.
हे बघा अननस खाऊन तुम्ही झाड लावू शकता. त्याच्यानंतर ही पहा बहुगुणी अशी औषधी तुळस पण आहे. तर या पण नेरुरकर गल्लीत बसतात, यांच्याकडून तुम्ही वेगवेगळी फुलझाडे त्याच्यानंतर भाज्या पण घेऊ शकता. या वस्तताई आहेत, वस्तताईंनी पण हे बघा अबोलीची फांद्या आणलेल्या आहेत. हे पावसात लावल्यावर ह्या जगतात. त्याच्यानंतर झेंडूची रोपं आणलेली आहेत, शेवंतीची रोपं आहेत, त्याच्यानंतर अळू आहेत, लालमाट आहेत, गावठी केळी आहेत, त्याच्यानंतर जास्वंदीची फुलं आहेत, सोनचाफा आहेत, खारातले आंबे पण ताईंकडे असतात. त्याच्यानंतर हे बघा छोटी मेथी असते, तगर आहेत, भेंडे आहेत गावठी, शेवग्याच्या शेंगा आहेत, कढीपत्ता पण आहे ताईकडे. त्याच्यानंतर हा बघा चवळीचा पाला आहे. सर्व प्रकारची भाजी आणि रानभाज्या ताई घेऊन येतात, यांच्याकडून तुम्ही भाज्या आणि रानभाज्या पण घेऊ शकता. या आनंदवाच्या ताई आहेत, यांनी बघा हे मोरावळे आणलेले आहेत. या सीझनमध्ये ते भेटत नाही, तरी पण यांनी आणलेले आहेत. हे बघा छान असतात, हे आरोग्यदायी असतात, दीर्घायुष्य ठेवतात. याच्यापासून तुम्ही मुरांबा वगैरे करू शकता, त्याच्यानंतर खारात पण घालू शकता. त्याचबरोबर केळी आणलेली आहे. ही कसली रोपं? चाफ्याची, सोनचाफ्याची रोपं आणलेली आहे. आणि गावठी लिंब पण आहेत कागदी. त्याच्यानंतर हे पायाला लावण्यासाठी, भाकरीला लावण्यासाठी मुठियाल आहे. त्याच्यानंतर हा सुके नारळ आहेत म्हणजे घुडघुडी आहेत, उकडे तांदूळ आहे पेजेचे. त्याच्यानंतर इथे पण वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ आहेत, कणी आहे उकड्या तांदळाची. त्याच्यानंतर इथे नाचणे आहेत, पाटणीचे तांदूळ आहेत, गावठी तांदूळ आहेत. त्याच्यानंतर तमालपत्र आहे, तिरपळ आहे, कुईद आहे, कोकमा आहेत, आगू आहे. सर्व प्रकारचे कोकणी मेवा आणि भाज्या तुम्ही इथे घेऊ शकता. तर ताई आहेत या बघा, या गोट्या आहेत, गोटिया म्हणतात त्याला. काय म्हणतात एका मराठीत? गोटियेच म्हणतात.
गरे खाऊन झाल्यावर ज्या उरतात त्या गोट्या आहेत ह्या. तर याची भाजी करतात, डाळीत पण घालतात आमटीत. त्याच्यानंतर हे गावठी पपई आहे भाजीसाठी आणि थोडं पिकणार आहेत हे 2 दिवसात. हे कढीपत्ता आणलेला आहे, तगर आहे, त्याच्यानंतर जास्वंदीची लाल फुलं आहेत आणि सुपारीची रोपं आहेत ही बघा गावठी. या नेरुरकर गल्लीत बसतात, यांच्यावरून तुम्ही सर्व प्रकारची भाजी आणि फुलझाडे घेऊ शकता. या सागावकर आते आहेत, तर या पण नेहमीच गावठी मेवा आणि फुलं घेऊन येतात. ही बघा छान फुलं आहे शंकरासाठी, तगराची, शंकराला खूप आवडतात. त्याच्यानंतर चिंचेचा आंबट आहे, कोकम आहे. सीझनमध्ये आते हे घेऊन येतात, मिरी घेऊन येतात ना, गावठी मिरी करता ना तुम्ही. तर यांचे हे सेंट झेवियर वाईन शॉपच्या बाजूला नेरुरकर गल्लीत बसतात. तर यांच्यावरून तुम्ही फुलं वगैरे घेऊ शकता. चव्हाणताई आहेत, चव्हाणताईंनी पण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणलेल्या आहेत. शेवग्याची भाजी आहे, त्याच्यानंतर झेंडूची रोपं आहेत, टरबुजाची रोपं आहेत, तुळस आहे, अळू आहे, त्याच्यानंतर खारातले आंबे आहेत, माफ करा खारातले नाही आहेत, पिके आहेत. त्याच्यानंतर सोनचाफा आहे, काजूगर आहे, आमसुलं आहे, लालमाट आहे, गुलाब आहे, शेवग्याच्या शेंगा, पडवळ आहे गावठी. त्याच्यानंतर बेल आहे, बेलाची पण रोपं आणलेली आहेत, केळीची पण गावठी रोपं आणलेली आहेत बघा. तर या नेरुरकर गल्लीत बसतात, यांच्याकडून पण तुम्ही गावठी भाज्या आणि वेगवेगळे पावसात लावायची रोपं घेऊ शकता. या ठिकाणी पण नेरुरकर गल्लीत वेगवेगळ्या भागातून मालवणातील घुमडे, कातवड, चौके असे सर्व रानभाज्या वगैरे घेऊन येतात. तर आपण प्रथम इथून सुरुवात करूया. यांनी शेवग्याचा पाला आणलेला आहे, तुळशी आणलेली आहे. ही कुठची भाजी? कोडशीची भाजी आहे, आणलेली आहे ती बघा. त्याच्यानंतर ही कडधान्य आहेत गावठी, आंबाडे आहेत. आंबाडे कसे शेर आहे? 80 रुपयाने. आंबाडे भेटत नाही, पहिल्यांदाच आलेले आहे. त्याच्यानंतर या ताईनी तगर आणलेले आहे. त्याच्यानंतर ओव्याची पानं आहेत, काकडीची वेल आहे, त्याच्यानंतर टरबुजाचा वेल आहे, हे तिरडे आहेत, कच्चे आंबे पण आहेत, गावठी तांदूळ पण ताईने आणलेले आहेत. आजीने काय आणलेले आहे? आंबाडे आणले. आंबाडे कसे? आंबाडे आणलेले आहे. त्याच्यानं कोडसूची भाजी, ही कोडशीची मोठी आहे, चांगली आहे, फ्रेश एकदम आहे बघा. त्याच्यानंतर ही सुरणाची पानं आहेत आणि मोडवलेली धान्य पण आणलेली आहेत. मटकी आहे, कुळीत आहे, चणे आहेत, मूग आहेत, पावटे पण आहेत, लाडू आहे. त्याच्यानंतर जास्वंदी आहे. आपले मित्र पण इथे देसाई आणलेले आहेत पत्रकार भाजी घेण्यासाठी.
त्याच्यानंतर ही सुरणाची पानं आहेत, कुरडूची भाजी आहे ही.
कुरडूची आहे ती.
हे बघा, ताई रोज इथे पुरणपोळ्या वगैरे घेऊन येतात, म्हणजे आपण इथल्या इथे नाश्ता. त्याच्यानंतर आंबोळ्या पण आहेत, आंबोळी चटणी सर्व प्रकारचे.
गावण्या.
हे बघा नाश्त्याची इथे सोय आहे, बसून तुम्ही नाश्ता पण करू शकता आणि भाज्या पण खरेदी करू शकता. या ताईने आंबाडे आणलेले आहेत. कसून येतं ताई? कसून?
70 रुपये सांगतो.
70 रुपये. इला कसून?
होय, नांगरभाटसून.
नांगरभाटसून ताई आणलेले आहे. 70 रुपये शेर आहे. मस्त आंबाडे आहेत एकदम. आता आपण घेणार आहोत. पिशवी आपली तिकडे गाडीकडे राहिलेल्यानंतर घेऊया. चौक्यासून ताई आलेले आहेत. हे बघा, सर्व प्रकारच्या पावसात जी बी आपण घालतो, म्हणजे दोडका आहे, पडवं आहे, झेंडूची बी आहेत, काकडी आहेत, भोपळे आहेत, चटक चांदणी आहे, त्याच्यानंतर
ह्याच्यावर समजायचं, ह्या पान कसला ना, पहिला पान येता नाही त्याच्यावर. ह्या पान बघा केवढा आता, ह्या बघा, ह्या बघा.
भेंडी आहे, काकडी, टरबूज, झेंडू आहे.
किती देव
सर्व प्रकारची रोपं आणलेली आहेत. अळू पण आणलेले आहे.
हे पेंडी बांध.
या गावडे काकी आहेत, यांनी पण भाजी आणलेल्या आहेत. शेवग्याची पाला आहे, त्याच्यानंतर कच्चे आंबे आणलेले आहेत, अळू आहे, टाकळ्याची भाजी आणलेली आहे. यांच्याकडून सुद्धा तुम्ही भाजी खरेदी करू शकता. या कातवडतून दुरीताई आलेल्या आहेत, यांनी पण अळूची भाजी, कोळशीची भाजी, वाली आणलेले आहेत. त्याच्यानंतर गुलाब भाजीची केळी, कच्चे आंबे आणलेले आहेत. या पण नेरुळकर गल्लीत बसतात, यांच्याकडून तुम्ही भाज्या घेऊ शकता. या ताईंनी पण गावठी भाजी आणलेली आहेत, पाहू शकता. तगराची फुलं आहेत, त्याच्यानंतर कढीपत्ता आहे, नारळ, गावठी खोबऱ्याचं काढीव तेल आहे, काकड्या आहेत, कुरडू भाजी आहे आणि पडवं आहे, भारंगीची भाजी पण आहे. मुळ्याची छोटी भाजी आणलेली आहे, नवीनच आहे. या सोनार गल्लीच्या शेवटाला बसतात, मेडिकलच्या बाजूला, तिथून तुम्ही भाजी घेऊ शकता. काटोडून ताई आणलेली आहे, यांनी पण कोडशीची भाजी आणलेली आहे, ही बघा फ्रेश आहे एकदम. त्याच्यानंतर हा चवळीचा पाला आहे, अळू आहे आणि ही गावठी वांगी आहे बघा. या ताई नेहमी बसतात, पुरणपोळ्या वगैरे असतात नाश्त्याला, सर्व प्रकारची इडली, चटणी वगैरे सगळं असतं. तुम्ही भाजी खरेदी करताना नाश्ता वगैरे करू शकता, चालता चालता, बोलता बोलता. या काकींनी खोबऱ्याची गावठी तेल आणलेलं आहे, खारवलेले आंबे आहे, चुपारे आहे, पिठी आहे. त्याच्यानंतर या सगळ्या कातवडच्या आहेत ताई. तर यांनी लाल माठाच्या प्रकारातली ही भाजी आहे, ती आणलेली आहे. त्याच्यानंतर कारली आहेत गावठी छोटी, बघा अस्सल गावठी आहे. अळू आहे, ही पण गावठी आहे, ही सफेद आहे. ही कसली भाजी आहे? मुळ्याची छोटी भाजी आहे. काकडे आहेत, पडवळ आहे, अळू आहे. या काकीकडून आम्ही भाजी नेहमी घेतो. लाल माठ आहे फ्रेश एकदम, वाली आहे. त्याच्यानंतर काकड्या आहेत. गल्लीच्या अगदी शेवटी बसतात गावडेताई. तर त्यांनी पण आंबाडे आणलेले आहेत. त्याच्यानंतर काकडीचे वेल आणलेले आहेत, भेंडे आणलेले आहेत. त्याच्यात चटक चांदणी, झेंडू, ही काकड्याची आहे, चिबडाचे पण वेल आणलेले आहे. तर यांच्याकडून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची रोपं आणि भाजी घेऊ शकता. या बिरमोळे काकी आहेत, यांनी पण वेगवेगळ्या प्रकारची रोपं आणलेली आहेत. ही शेवंतीची रोपं आहेत, त्याच्यानंतर ही गावठी मिरची आहे, हे तिरडे आहेत, त्याच्यानंतर हे पडवळ आहे, त्याच्यानंतर हा भोपळ्याचा वेल आहे, हा टरबुजाचा वेल आहे, लाल जास्वंद आहे, अबोली आहे. त्याच्यानंतर समोर दिसते ती कृष्ण तुळस आहे. तर या पण नेरूरकरली गल्लीच्या एकदम शेवटाला बसतात बाजारामध्ये. तर यांच्याकडून तुम्ही कोकमा आहेत त्यांच्याकडे, सुपाऱ्या, सर्व प्रकारच्या गावठी भाज्या तसेच कोकणी मेवा त्यांच्याकडे असतो, ते तुम्ही खरेदी करू शकता इथून. आपले मित्र आहेत प्रशांत रासम. तर गावठी काजूगर, डबल भट्टीचे काजूगर जे म्हणतात ते म्हणजे ड्रम रोस्टेड काजूगर यांच्याकडे असतात. आता पावसाचा सीझन असल्यामुळे काजूगर नाही आहेत, पण येथून मुंबईसारख्या ठिकाणी, पुणेसारख्या ठिकाणी, त्याच्यानंतर घाटावरच्या सर्व भागामध्ये काजूगर पर्यटक घेऊन जातात आणि आपले लोक पण घेऊन जातात. तर इथून तुम्ही काजूगर वगैरे खरेदी करू शकता. तर इथे आपला हा जो गावठी भाजी रानभाज्यांचा ब्लॉग इथे आम्ही समाप्त करतो आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.